मित्रांनो, कुटुंबातील असो की समाजातील एखादी व्यक्ती अडचणीत असताना आपला गर्व, अभिमान व स्वार्थ बाजूला सोडून मदतीसाठी धावून आलंच पाहिजे. अगदी घड्याळाच्या काट्यासारखं. कुटुंब घड्याळाच्या काट्यासारखंच असलं पाहिजे. कोणी लहान, कोणी मोठा, कोणी स्लो, कोणी फास्ट. पण जेव्हा कुणाचे 12 वाजणार असले तेव्हा सगळे एकत्र पाहिजेत. तेव्हा कोणाला एकटेपणा वाटणार नाही. आपण दुःखात आहोत याची जाणीव सुद्धा होणार नाही. कुटुंब टिकवणे का महत्वाचे आहे आज परत एकदा कळलं. पहा, मुंगी तळ्यात पडली, स्वतःला वाचवण्यासाठी झाडाचं पान आणि कबुतराची वाट पाहू लागली. मीच का सतत हिला वाचवावे, हा कबुतराचा अहंकार आड आला. झाडावर बसून असहाय्य मुंगीला मरताना पाहू लागला. कबुतराने मदत करावी म्हणून मुंगी जीवाच्या आकांताने ओरडली. कबूतर आपल्याच विचारात मशगूल झालं होतं. मुंगी असहाय्यतेमुळे गतप्राण झाली. कबूतर आपल्याच गर्वात गढून गेलं. पारधी येईल हेच विसरून गेलं. पारध्यानेही याच संधीचा फायदा घेतला, कारण प्रत्येक वेळेला निशाणा साधल्यावर मुंगी पायाला चावायची आणि निशाणा चुकायचा. म्हणून मुंगीच्या अनुपस्थितीत डाव साधला. कबूतर आणि मुंगी दुर्दैवीपणे गेले. झाड मात्र त्या दिवशी खूप रडले. मुंगी आणि कबूतर मेल्याचं दुःख तर होतच, पण त्याहूनही जास्त परोपकाराची भावना मेल्याचं होतं. त्यामुळे आयुष्यात केव्हाही आपल्यामुळे कोणाचं काही काम होत असेल, कोणाच्या आयुष्यात आनंद निर्माण होत असेल तर ते नक्की करा. अहंकार आणि गर्वाचं गटुडं सोडून टाका बाजूला. ना काही घेऊन आलो आहोत, ना काही घेऊन जाणार आहोत. म्हणतात ना, मुठ्ठी बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा, क्या लेके आया था और क्या लेके जाएगा. सिकंदर के हौसले तो अली थे, जब गया था दुनिया से तो दोनों हाथ खाली थे. मृत्यूनंतरचं हेच कटू सत्य आहे, हे मान्य केलंच पाहिजे. जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने दिलं, शिक्षण दुसऱ्याने दिलं, रोजगार दुसऱ्याने दिला, इज्जत दुसऱ्याने दिली, पहिली आणि शेवटची आंघोळ सुद्धा दुसरेच घालणार. मृत्यूनंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानात सुद्धा दुसरेच घेऊन जाणार. तरी देखील संपूर्ण आयुष्यभर माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व असतो कोणास ठाऊक. मातीची ही कायाकुडी मातीमध्ये जाणार. तेव्हा गर्व अभिमान सोडून आपण माणूस आहोत, माणसासारखं वागणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. साधू संत म्हणून गेले, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, तेव्हा उठा, जागे व्हा, आपली वेळ कधी येईल हे माहीत नाही, म्हणून माणसासारखं वागून घ्या. मानवाचा दानव होणे ही त्याची हार आहे, मानवाचा महामानव होणे हा त्याचा चमत्कार आहे आणि मानवाचा माणूस होणे हे त्याचं यश आहे. तेव्हा हे यश मिळवाच.